प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. इंद्रा म्हणत असते की मला असं वाटत होतं की माझ्याकडून दागिने गहाळ झालेत, पण मला काय माहीत होतं की तुमच्याच मुलीने दागिन्यांची चोरी केली आहे. आणि ते ऐकून माधवीसुद्धा खूप चिडते. ती म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, ते दागिने मुक्ताचे होते ना, आणि जर तिने ते दागिने घेतले तर मग चोरी कशी म्हणता येईल, ती तिचे दागिने घेऊ शकत नाही का? आणि त्यावर इंद्रा म्हणते पण मला सांगून घ्यायला काय हरकत होती, तिने घरात कोणालाही काही न सांगता दागिने घेतले आणि ते बाहेर कोणाला तरी ती देऊनही आली. आणि मग याच गोष्टीमुळे इंद्रा आणि माधवीचा वाद सुरू होतो. त्या दोघीही मोठमोठ्याने एकमेकींशी भांडत असतात आणि त्यांचा आवाज ऐकून दुसरीकडे सईला जाग येते. ती खूप रडत असते. नेमकं बाहेर काय सुरू आहे हे तिला कळत नाही. तर दुसरीकडे इंद्रा मुक्तावर आरोप करताना वाटेल ते शब्द वापरत असते आणि त्यामुळे पुरूमध्ये पडतो. तो म्हणतो की हे बघा इंद्राताई, आमचा आमच्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही प्लीज उगाच तिच्यावर काहीही आरोप करू नका. जरी आत्ता ती काही बोलत नसली ना तरी मला खात्री आहे तिने चुकीचं काहीच केलं नाहीये. आणि मग तो मुक्ताला सुद्धा समजावतो की बाळा, जे काही झालं आहे ते प्लीज सगळ्यांना सांग, तुझ्या अशा गप्प बसण्यामुळे सगळ्यांच्या मनात वेगवेगळ्या शंका येत आहे, तू प्लीज अशी गप्प बसू नको. आणि त्यावर माधवी म्हणते की पुरू, या सगळ्यांमध्ये तू मला पकडू नको, माझा माझ्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे, मला माहिती आहे जरी ती आत्ता काही बोलत नसली ना तरीही तिने चुकीचं काहीच केलेलं नाही. आणि ते ऐकून मुक्तासुद्धा रडतच हो म्हणते. तर दुसरीकडे सावनी आदित्यला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून सईला कॉल करवून घेते. त्यानंतर जेव्हा सई कॉल रिसीव्ह करते तेव्हा ती रडतच असते. आदित्य तिला विचारतो की काय झालं सई, तू का रडतीये? तर सई काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे सावनी पटकन फोन घेते आणि तिला नाटक करत विचारते की काय झालं बाळा, तू का रडतीये? आणि त्यावर सई तिला सांगते की आजी मुक्ताईला घराबाहेर काढत आहे. आणि ते ऐकून सावनी खूपच खुश होते. ती नाटक करत म्हणत असते की तू काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासाठी. त्यावर सई म्हणते की मला तू नकोय, मला माझी मुक्ताई हवी आहे. आणि ती फोन कट करते. त्यामुळे सावनी चिडते. त्यानंतर आदी विचारत असतो की काय झालं मम्मा? त्यावर सावनी नाटक करत म्हणते की बघितलं ना आदी, सई किती रडत होती, ते सागर आणि मुक्ता फक्त दाखवण्यासाठी तिचा सांभाळ करत आहेत, पण त्यांना सईची अजिबातच काळजी नाही. आणि मग ती रडू लागते. तर आदी तिला म्हणत असतो की मम्मा, तू तिचा का विचार करतेस? आणि त्यावर सावनी म्हणते की जशी मी तुझी मम्मा आहे तशी तिचीसुद्धा मम्मा आहे ना, मला तिचीही काळजी वाटते. आणि मग त्यानंतर ती आदीला रूममध्ये पाठवते आणि त्यानंतर हसतच सईने बनवलेल्या ग्रीटिंग कार्डकडे बघत असते. इंद्राने मुक्ताला घराबाहेर काढलं आहे हे कळल्यामुळे ती खूपच खुश झालेली असते आणि मग ती सईचं बनवलेलं ग्रीटिंग कार्ड देखील फेकून देते. तर दुसरीकडे इंद्रा म्हणत असते की किती वेळ झाले आपण तेच तेच बोलतोय, पण ही काही तोंडातून एक शब्दही काढत नाही. आणि मग त्यानंतर ती रागातच मुक्ताचा हात पकडते आणि तिला देवीच्या फोटोसमोर घेऊन जाते. ती म्हणत असते की याच देवीच्या फोटोमागे माझ्या तिजोरीची किल्ली होती, तू तीच किल्ली घेऊन दागिने चोरले आणि बाहेर एका माणसाला दिले. आता शपथ घे आणि सगळं काही कबूल कर. मात्र मुक्ता देवीसमोर शपथ घेत नाही, ती हात जोडून रडत असते आणि त्यामुळे इंद्रा अजूनच चिडते. तर माधवी विचारत असते की मुक्ता हे सगळं काय आहे बाळा? तर मुक्ता रडतच तिला मिठी मारते. ती हळूच माधवीला म्हणते की आई माझ्यावर विश्वास ठेव, मी चुकीचं काही करत नाही आहे, पण मी आता नाही काही सांगू शकत. आणि मग त्यानंतर इंद्रा म्हणते की बघा तुमची ही पोरगी देवीची शपथ घ्यायलासुद्धा तयार नाही. त्यावर इंद्रा म्हणते की माझ्या पोरीचा अबोला देवीच्या शपथेपेक्षा मोठा आहे, वेळ आल्यावर ती नक्की बोलेल, तुम्ही उगाच तिच्यावर वाटेल ते आरोप करू नका. आणि तुम्हाला आठवतंय ना, तुमच्या घरी जेव्हा भिशीची पार्टी होती तेव्हा मी तुमच्याकडून एक वचन घेतलं होतं की जेव्हा कधी अशी वेळ येईल तेव्हा तुम्ही एक आई म्हणून माझ्या मुक्ताची बाजू घ्याल, मात्र तुम्ही ते वचनही पाळू शकला नाहीत, याचा मला खरंच खेद वाटत आहे. आणि त्यावर इंद्रा चिडूनच म्हणते की तुमच्या या पोरीचे खरे रंग समोर आल्यावर बघा तिची कशी दातखीळ बसली आहे ते, आता ती या घरात राहू शकत नाही. आणि मग ती मुक्ताच्या हाताला धरूनच तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करते, पण माधवी तिला थांबवते. ती म्हणते की तुम्ही काय माझ्या मुलीला घराबाहेर काढणार, आता तीच या घरात राहणार नाही. तर दुसरीकडे सावनी हर्षवर्धनकडे जाते. ती खूपच खुश असते आणि त्याच्यासोबत डान्स करायला सुरुवात करते. त्यामुळे हर्षवर्धन तिला विचारतो की नेमकं काय झालं आहे. त्यावर सावनी खुश होत सांगते की त्या मुक्ता आणि सागरचं लग्न मोडलं आहे आणि ते ऐकून हर्षवर्धनला तर धक्काच बसतो. तो विचारतो की लग्न मोडलं आहे की मोडणार आहे. त्यावर सावनी म्हणते की त्यांचं लग्न मोडल्यातच जमा आहे. आणि मग ती हर्षवर्धनला घडलेला सगळा प्रकार सांगते. ती म्हणत असते की मुक्ता घरच्यांपासून काहीतरी लपवत होती आणि त्याच गोष्टीमुळे ती गेल्या काही दिवसांपासून घरीसुद्धा उशिरा जात होती. जेव्हा मला हे समजलं तेव्हा मी लगेच सागरला जाऊन भेटले आणि त्याच्या डोक्यात संशयाचा किडा सोडला आणि त्या किड्याने बरोबर त्याचं काम केलं. आणि आज जेव्हा मी सईला कॉल केला होता तेव्हा तिने सांगितलं की आजी मुक्ता आईला घराबाहेर काढत आहे आणि ते ऐकून हर्षवर्धनही खुश होतो. तर सावनी म्हणत असते की आता सागर आणि मुक्ताचं लग्न मोडलंच आहे म्हटल्यावर सई त्या घरात राहू शकत नाही, तिची कस्टडी आता मलाच मिळणार आणि मग तुलासुद्धा माझ्याशी लग्न करावंच लागणार. मात्र त्यावर हर्षवर्धन काहीच उत्तर देत नाही. तर सावनी म्हणत असते की तुला वाटत होतं ना हर्षवर्धन की मी काहीच करू शकत नाही, पण बघ मी आता काय करून दाखवलं आहे ते. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो की हो, तुला नशिबाची साथ मिळाली म्हणून हे सगळं झालं आहे. पण सावनी म्हणते की उगाच नशिबाला क्रेडिट देऊ नको, जे काही केलं आहे ते मी केलंय. तर दुसरीकडे माधवी मुक्ताला घेऊन घराबाहेर जाण्यासाठी निघालेली असते, पण बापू तिला थांबवतात. ते म्हणत असतात की सुनबाई कुठेही जाणार नाही, पण हे वातावरण शांत होईपर्यंत थोड्या वेळासाठी तिला तुमच्या घरी राहू द्या. मात्र त्यावर माधवी चिडून म्हणते की हे तुम्ही सांगण्याची गरज नाही आहे, आता आमची मुलगी इथे पुन्हा कधी येईल ते आम्ही आमचं ठरवू. आणि ते ऐकून बापू काळजीत पडतात. मात्र त्यावेळी मुक्ताच माधवीला समजावते की आई, मी कुठेही येणार नाही आहे, माझ्याशिवाय सई नाही राहू शकत. मात्र इंद्रा म्हणते की तू तिची काळजी करू नको, तिची आजी अजून जिवंत आहे. आणि मग ती स्वतःच पुढे जात मुक्ताचा हात पकडते आणि तिला घराबाहेर ढकलून देते. पण त्याच वेळी सागर त्या ठिकाणी येतो आणि तो मुक्ताला सावरतो आणि मग तो मुक्ताचा हात पकडून तिला पुन्हा घरात घेऊन जातो. तो मुक्ताला म्हणत असतो की ऐनवेळी तर तुम्ही बडबड करून माझं डोकं खात असता, मग आज अशा गप्प का बसला आहात? सईसाठी तर तुम्ही सतत माझ्याशी भांडत असता, मग कधीतरी स्वतःसाठी सुद्धा भांडायला शिका. मात्र त्यावर इंद्रा विचारते की सागर, हे काय बोलतोय तू? तू बाहेर जाऊन आलासुद्धा तरीसुद्धा या बाईने तोंड उघडलं नाही. आणि त्यावर सागर म्हणतो की आई, या सगळ्यात मुक्ताची काही चूक नाही, चूक माझी आहे आणि जिने या घराची अब्रू वाचवली आहे ती या घरची सून घराबाहेर जाणार नाही. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. आणि मग त्यानंतर सागर बाहेर जातो आणि बाहेरून स्वाती आणि कार्तिकला घेऊन येतो. त्या दोघांना बघून तर सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. इंद्रा त्यांना विचारत असते की तुम्ही दुबईवरून कधी आलात? मात्र त्यावर ते दोघे काही उत्तर देत नाही. स्वाती मुक्ताकडे जात म्हणते की काळजी करू नको, आता सगळं काही ठीक होईल. तुझी इच्छा होती ना भाईने यात सामील व्हावं, मग तो आता या सगळ्यात सामील झाला आहे. आणि ते ऐकून मुक्ता सागरकडे बघू लागते, तर सागर तिला हो म्हणतो. आणि मग स्वाती सगळ्यांना सांगते की मी दुबईला जायचं आहे असं सांगून या घरातून बाहेर पडले, पण मी दुबईला कधी गेलेच नाही. मी आणि कार्तिक मुंबईमध्येच एका लॉजवर राहत होतो. आणि मग कार्तिक मुक्ताचीही माफी मागतो आणि सगळ्यांना सांगतो की मुक्ता वहिनीने ते दागिने मलाच दिले होते. आणि ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ताने कार्तिक आणि स्वातीसाठी जे काही केलं आहे ते सगळ्यांसमोर येते आणि मग इंद्राला स्वतःचीच लाज वाटू लागते. आणि मग त्यानंतर सागर मुक्ताला प्रॉमिस करतो की यापुढे मी कधीच आपल्यामधील विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.